नमस्कार लाडक्या बहिणींनो, जर आपल्याला लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर जाऊन लॉग इन करायचं असेल आणि आपल्या अर्जाचं Status Check करायचं असेल तर नेमकं ते कसं करायचं, तर याची माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर आपला एक सबस्क्रायबर आहे, तर त्यांनी कॉमेंट्समध्ये टाकलेलं होतं की सर, लॉग इन करताना या वेबसाईटवर अडचण येत आहे, लॉग इन होत नाही. तर अशा वेळेस नेमकं काय करायचं आहे म्हणजे आपल्याला सहजपणे लॉग इन करता येईल, तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, या ठिकाणी आपण जे काही आलेलो आहे तर ते ladkibahin.maharashtra.gov.in या वेबसाईटवर आलेलो आहे. आणि आता आपल्याला या वेबसाईटवर जे काही लॉग इनचं ऑप्शन आहे तर बघा या ठिकाणी हे जे अर्जदार लॉग इनचं ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, तर याला आपल्याला काय करायचं आहे, क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला लॉग इन होता येईल. तर आता आपण याला काय करूया, क्लिक करूया. त्याला क्लिक केल्यानंतर बघा अजून दुसरं पेज या ठिकाणी ओपन झालेलं आहे आणि या ठिकाणी एक नवीन इन्फॉर्मेशन आपल्याला पाहायला मिळेल. तर या ठिकाणी आपल्याला लॉग इन करताना या ठिकाणी मोबाईल नंबर टाईप करायचा आहे, त्यानंतर पासवर्ड टाकायचा आहे आणि त्यानंतर या ठिकाणी हा जो वर दिलेला जो काही कॅप्चा कोड आहे म्हणजे हे नंबर्स आहे, तर ते आपल्याला या ठिकाणी टाईप करायचे आहे आणि खाली या ठिकाणी लॉग इनचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे, तर याला क्लिक करायचं आहे म्हणजे आपल्याला सहजपणे लॉग इन करता येणार आहे. परंतु होऊ शकते काही लाडक्या बहिणी अशा आहेत तर त्यांना या वेबसाईटवर लॉग इन होता येत नाही, होऊ शकते त्यांच्या पासवर्डमध्ये प्रॉब्लेम असू शकतोय. तर त्यांनी नेमकं काय करायचं आहे तर ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर लाडक्या बहिणींनो, यासाठी काय करायचं आहे तर सुरुवातीला या ठिकाणी आपला जो काही मोबाईल नंबर आहे तर तो टाईप करून घ्यायचा आहे. टाईप केल्यानंतर या ठिकाणी आता आपल्याकडे जो काही पासवर्ड आहे तर तो पासवर्ड आपण या ठिकाणी टाकून बघितलेला आहे, परंतु लॉग इन होत नाही. तर अशा वेळेस काय करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी खाली एक ऑप्शन देण्यात आलेला आहे फॉरगेट पासवर्ड, म्हणजे आता जो काही अगोदरचा पासवर्ड होता तर तो फॉरगेट करायचा आहे. यासाठी आपल्याला या ठिकाणी हे जे क्लिक हिअरचा ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे. तर यासाठी काय करणार आहोत आपण, अगोदर या ठिकाणी आपल्याला आपला जो मोबाईल नंबर आहे तर या ठिकाणी टाईप करायचा आहे अगोदर. तर या ठिकाणी टाईप करूया आपण मोबाईल नंबर. मोबाईल नंबर type केल्यानंतर या ठिकाणी काय करायचं आहे आपल्याला, तर या ठिकाणी आपल्याला क्लिक हिअरचं जे ऑप्शन आहे निळ्या रंगामध्ये दिसत आहे तर त्याला आपल्याला क्लिक करायचे. याला क्लिक केल्यानंतर बघा अजून दुसरा ऑप्शन या ठिकाणी आलेला आपल्याला दिसून येईल. की या ठिकाणी म्हणत आहे enter mobile number to reset password. Password reset करण्यासाठी मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. म्हणजे या ठिकाणी आपण आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे की ज्या मोबाईल नंबरवर आपल्याला या वेबसाईटवर जे काही लॉगिन आहे त्याचा पासवर्ड मिळायला पाहिजे यासाठी. तर आता परत आपण या ठिकाणी मोबाईल नंबर टाकूया. मोबाईल नंबर टाईप केलेला आहे आणि खाली एक ऑप्शन देण्यात आलेला आहे बघा, या ठिकाणी कॅप्चा टाईप करायचा आहे आपल्याला. म्हणजे हा जो नंबर आहे तर तो या ठिकाणी टाईप करायचा आहे आणि हे जे ऑप्शन आहे सेंड OTP याला फक्त काय करायचं आहे आपल्याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर लाडक्या बहिणींनो आपण या ठिकाणी जो काही मोबाईल नंबर दिलेला आहे तर या मोबाईल नंबरवर एक OTP येणार आहे आणि तो OTP आपल्याला नंतर या ठिकाणी ज्यावेळेस आपण सेंड ऑप्शन याला क्लिक करतो तर या ठिकाणी तो OTP आपल्याला टाकायचा आहे. OTP टाकल्यानंतर परत आपल्याला नवीन पासवर्ड या ठिकाणी क्रिएट करावा लागेल. नवीन पासवर्ड टाकायचा आहे म्हणजे तो आपला पासवर्ड असणार आहे आणि ती झाल्यानंतर आपल्याला पासवर्ड मिळणार आहे. आणि पासवर्ड मिळाल्यानंतर लाडक्या बहिणींनो परत आपल्याला काय करायचं आहे की परत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जी काही वेबसाईट आहे तर या ठिकाणी यायचं आहे. इथे आल्यानंतर या ठिकाणी अर्जदार लॉगिनचं हे जे ऑप्शन आहे तर या ठिकाणी आपल्याला आपला मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर आता आपल्याला आपला पासवर्ड मिळालेला आहे तो पासवर्ड या ठिकाणी टाकायचा आहे आणि या ठिकाणी हा कॅप्चा कोड टाकायचा आहे. ते केल्यानंतर या ठिकाणी हे जे लॉगिनचं ऑप्शन आहे तर याला क्लिक करायचं आहे. याला क्लिक केल्यानंतर लगेच आपल्याला आपल्या लॉगिनमध्ये जाता येणार आहे. तर अशा प्रकारे आपण हे जे काही फॉरगेट पासवर्डचं जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे या वेबसाईटवर तर त्याला क्लिक करून आपल्याला सहजपणे आपला पासवर्ड नवीन क्रिएट करता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो या वेबसाईटवर आपल्याला लॉग इन करत असताना अडचण येत असेल तर आपल्याला अशा प्रकारे पासवर्ड फॉरगेट करावा लागेल आणि त्यानंतर नवीन पासवर्ड जनरेट करावा लागेल, तरच आपल्याला या वेबसाईटवर लॉग इन करता येणार आहे आणि आपलं जे काही स्टेटस आहे तर ते Status Check करता येणार आहे. तर लाडक्या बहिणींनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.